आपले कर्तव्य कर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी अशी त्यांची इच्छा होती आणि आहे. या बाकीच्या धर्माबद्दलच्या भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नव्हते. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नव्हते. उगीच वैराग्याचं वेश करून भांग गांजात चूर राहणारे पोटार्थी साधूंचा महाराज मनापासून धिक्कार करत होते. श्रम करून पोट भरावे असाच त्यांचा उद्देश होता. सेवेकरिता पुष्कळ लोक महाराजांकडे येत. त्यातून जो उद्योगी व भक्तिमान आहे असा असेल त्यालाच महाराज स्वतःजवळ ठेवून घेत होते. आळशी व दीर्घसूत्री माणसाला प्रसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत होते. जो भक्त महाराजांना आवडे त्याला ते लवकर प्रसाद देत नसत. महाराज भक्तांना नेहमी सारखं कष्ट करायचे असाच उपदेश देत होते. वास्तविक या जगात उद्योगी मनुष्यच सुखी होतो आणि आळशी माणसाचे हालच होत असतात. जगदीशाची इच्छा श्रम करून ह्या जगाची रहाटी कायम ठेवावी अशीच आहे. म्हणूनच गीतेसारखा आपला महान ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला जातो. हे लक्षात ठेवून जो वागतो तोच यशस्वी होतो असे महाराज म्हणत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचं जगाला एवढे उपदेश असायचे की त्या वेळच्या देश व काळास असा अनुरूप असे, हे यावरून सर्वांच्या लक्षात येईल. महाराजांचे कित्येक भक्त त्यांना हा उपदेश अनुसरून अविश्रांत श्रम करून आपल्या जन्माची सार्थकता करून घेताना आजही आपण पाहतो. आळसास थारा देऊन आळशी लोक आपल्या धर्माचे आणि जन्माचे मातेरे करून घेतात हे आपण नेहमी पाहतो. आपला प्रपंच साधून परमार्थाचा लाभ घ्यावा असेच महाराज सांगत होते. आळशी माणूस महाराजांना बिलकुल आवडत नव्हता आणि आळशी माणसाचे तोंड पाहू नये असे महाराज सांगायचे. कोणी ढोंगी पोटार्थी जर महाराजांच्या दर्शनाला आला तर त्याला महाराज दर्शन देत नव्हते. महाराज, आमचे कसे होईल असे म्हणून कोणी विचारू लागला तर काय, सतत काम, सतत मेहनत करून माणसाने आपली उपजीविका करावी. उगीच रडत बसू नये. असे प्रयत्नांती परमेश्वर सहाय्य देतोय. थोडेफार तर ज्ञान प्राप्त होण्यास श्री स्वामी समर्थांचा मार्ग दाखवतील असा दृढ विश्वास भक्ताने ठेवावा. दुःखी, कष्टी आणि जनांचे परिपालन करण्याकरिताच श्री स्वामी समर्थांचा अवतार झाला आहे, असे स्वामी समर्थ महाराज म्हणायचे.